हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात, हिरवीगार अशी कांद्याची पात. येथे मी ही कांद्याची पात 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. तुम्ही बघताय ना, बघत राहा. अशी ही हिरवीगार कांद्याची पात पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. कांद्याची पात आणि त्यासोबत चण्याची डाळ दोन्ही एकत्र करून केलेली भाजी फार छान लागते. येथे मी 4-5 तास भिजत घातलेली चण्याची डाळ घेतलेली आहे. ही चण्याची डाळ येथे चांगली भिजलेली आहे. आपण ही कांद्याची पात तव्यावर करणार आहोत. तव्यावर केलेली कांद्याच्या पातीची भाजी चवीला फार छान लागते, म्हणून आपण येथे ही भाजी तव्यावर करणार आहोत. ही भाजी करताना येथे कांद्याची पात आणि चण्याची डाळ हे दोन मेन सोर्स आहेत या भाजीसाठी. कांद्याच्या पातीच्या भाजीत भिजलेली चण्याची डाळ घातल्याने भाजी फार छान होते आणि चवीलाही खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी मध्यम आचेवर एक तवा घेऊन त्यामध्ये थोडे तेल घेतले आहे आणि हे तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी चिरलेला कांदा आणि चिरलेली मिरची घातली आहे आणि त्याला चांगले तेलात परतवत आहे. कांदा तेलात चांगला तळून झाल्यानंतर चिरलेला टमाटर घातलेला आहे. येथे कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. चांगला खरपूस होईपर्यंत तो तळायचा आहे. साधारण चांगले 4-5 मिनिटे तरी कांदा चांगला तेलात परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघतच असाल, येथे कांदा चांगला परतून झालेला आहे. कांद्याला चांगला रंगही आलेला आहे. येथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा चांगला तळून झाल्यानंतर त्यामध्ये टमाटर घातलेला आहे. टमाटरला चांगले परतून घेतलेले आहे. साधारण 3-4 मिनिटे तरी टमाटरला चांगले परतून घेतले आहे. त्यामध्ये आता आले लसूण पेस्टसुद्धा घातलेली आहे आणि पुन्हा ते सर्व एकत्र करून त्याला चांगले एकजीव केलेले आहे. त्याला चांगले परतून घेतलेले आहे.
अशा प्रकारे येथे कांदा आणि टमाटर चांगले तेलात परतून झालेले आहे आणि आता आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. हे सर्व एकजीव करून झाल्यानंतर येथे मसाले घातले आहेत. सर्वप्रथम 1 चमचा हळद घातली आहे, 1-1 चमचा धने पावडर आणि जिरा पावडर घातली आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ घातले आहे. या सर्व मसाल्यांना चांगले एकत्र करून त्यांना तेलात चांगले परतून घेतलेले आहे. हे सर्व मसाले तेलात चांगले परतून त्यांना एकत्र करून चांगले एकजीव केलेले आहे. तव्यामध्ये केलेल्या कांद्याच्या पातीची भाजी भाकरीसोबत खाल्ली तर उत्तमच, चवीला खूप छान लागते आणि तव्यात केलेली असल्यामुळे जिभेची चव अजून वाढवते. अशी ही कांद्याची पात. येथे सर्व मसाले एकजीव झालेले आहेत. या एकजीव झालेल्या मसाल्यांमध्ये आता हिरवीगार कांद्याची पात घातली आहे आणि त्यासोबत भिजलेली चण्याची डाळही घातली आहे. अशा प्रकारे मसाल्यांमध्ये कांद्याची पात आणि भिजलेली चण्याची डाळ घातलेली आहे आणि त्यांना चांगले एकत्र करून एकजीव केलेले आहे. आता हे सर्व एकत्र करून एकजीव केलेले आहे, त्यांना चांगले परतून घेतलेले आहे, तुम्ही बघतच असाल. आणि त्याला आता चांगली वाफ यायला त्यावर एक झाकण ठेवले आहे. कमी गॅस करून साधारण 4-5 मिनिटे त्यावर झाकण ठेवावे आणि थोड्या वेळाने झाकण काढून बघितल्यावर त्यातील थोडे पाणी त्या भाजीला सुटलेले आहे. तुम्ही बघू शकता येथे झाकण काढून झाले आहे. येथे थोडेफार भाजीला पाणी सुटले आहे. येथे पुन्हा झाकण ठेवून त्याला चांगले शिजवू द्यायचे आहे. भाजीला अजून 7-8 मिनिटे तरी वाफ येऊ द्यायची आहे. येथे मी 7-8 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलेले आहे. येथे भाजीतील पाणी आता आटले आहे आणि भाजीला चांगली वाफही आलेली आहे. भाजीला चांगली वाफ येऊन भाजी चांगली शिजलेलीही आहे. येथे कांद्याची पात आणि चण्याची डाळही चांगली शिजलेली आहे. अशा प्रकारे कांद्याची पात ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही पण ही कांद्याची पात अशा प्रकारे बनवा, खा आणि मस्त राहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.